मावशी कुठनं उड्या टाकीत आली आता? आला का, आला का, आला का, मावशी लय तरणी आहे आणि. नाही, अनुभवाचं बोलायचं. अरे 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 अरे, आबा का वाढला वाटतोय काय? असते मावशी दादा तुम्हाला बघून बरं का. हो, पण दिसाय बी मावशी किती भारी आहे. हो.
मावशी म्हणते दादा माझा मुका घेतला पाहिजे.
नव नाही, अहो ऐका की तिचं स्वरूप कसं आहे बघा की. चंद्राला म्हणते मावळू नको, सूर्याला म्हणते उगवू नको.
बापरे, काय लावसट आहे का का?
किती दिकणे आहे बघा. चंद्राला म्हणते मावळू नको, सूर्याला म्हणते उगवू नको, जसं काय कोळशाच्या आईचं टकुर. असली देखणी आहे बिचारी, नाही का? ए मावशे, ये इकडे. हालायची बंद झाली की माझ्यापाशी आल्यावर. मावशी.
काय?
आयला बोलते बी चांगली बरं का. मावशी, पोरं सांभाळायला तुला अनुभव आहे म्हणायचं.
तर तर
तर तर.
सात आठ.
सात आठ.
दुसऱ्याची दोन, पाच माझ.
तुला तुला पाच पोरं होय. काय सांगते, पाच पोरं आहे तर तुला? मग तुझं लगीन झालंय का? लगीन झालंय का तर म्हणते नाही. हा, आगावपणा करते तुम्ही. बरं मावशे, तुला कशाला बोलवलं इथं?
बरं सांभाळायला.
हा, बाळ सांभाळाय नाही, ती पोरग रडतंय कार्ट. इथं चौघा आम्ही घायला आलो, पण ते काय राहीना. खाली भजने बी आहेत तरी बी राहीना.
डोकळा बघून मला कसं राहत नाही माझ्या.
घे घे, बघ बघ.
मावशी घे.
हे राहतं पोरग तिच्याकडे गेल्यावर राहतं का नाही?
मरून मरल
असू दे, तिची स्टाईल असेल पोरं सांभाळायची. ए मावशे, ए ते काय रडायचं राहीना. तर ऐक मी काय म्हणतोय,
बाया माझ्याशिवाय थांबत नाही.
थांबतच नाही ना, तरी बी राहीना की. असं कर, त्याला बागुलचं भ्या दाखव. हा, आता हे बागुल काय असतोय मंडळी? ए बाळाचा आवाज कमी करा की भाऊ, लयच रडवताय राव, चिमूट घेताय का का तुम्ही? त्या बाळाला बागुलचं भ्या कुणी दाखवलं? शास्त्रात काय आहे आप्पा? हे काय आपला हे तमाशा आहे का? शास्त्राला धरून आहे सगळं. हा, श्रीकृष्ण ज्या वेळेला ऐकत नव्हता कुणाला, हा महाराज इकडे या. अहो या लोकांना पटलं पाहिजे, काहीतरी खेळ करून जमणार आहे का आपल्याला?
हो नाही, बरोबर आहे.
हा, मग भगवान श्रीकृष्ण ऐकना, मग यशोदा मातेनं
काहीतरी करून कसं चालेल? ए बंद करा.
त्याला वेगवेगळं भ्या दाखवलं. आता काय झालं, या बायकांची भ्या दाखवायची पद्धत बदलली.
बदलले हो.
पहिलं पोरग जेवणा खायना की आई म्हणायची ते बघ बाबा आलाय, बुवा आलाय, अशा भ्या घालायच्या.
हम्म हम्म म्हणजे बुवासनी पण पोरं भेट होती हो पहिले.
घालायच्या का नाही? हे जुन्या मावशी आहे, मावशी नऊवारीवाली, बरोबर आहे का नाही? असंच भ्या घालायचं का नाही तुम्ही पोरासनी? आणि आत्ताच्या बाया, हे एवढं खा तुला मोबाईल देते बघायला, आणि कार ती खाईनाच झाले तिथे मोबाईल दिल्याशिवाय हातात.
ए
हो, पण यशोदेच्या काळात काय होत?
काय
यशोदा म्हणायची त्याला बागुलचं भ्या दाखवा.
बागुल?
हा, मग हे बागुल काय आहे थोडक्यात सांगतो तुम्हाला.
हा हो बघूया का? हा
पहिला बागुल तो ऐसा,
पहिला बागुल
त्याचे नाव म्हणती माझा, शंकासुरा बदला कैसा, चारी वेद आणले माझ्या बाळाचं रूप किती छान, जसं बाई पिपळाचं पान.
माझ्या बाळाचं रूप किती छान, जसं बाई पिपळाचं पान.
माझ्या बाळाचं रूप किती छान, जसं बाई पिपळाचं पान.
माझ्या बाळाचं रूप किती छान, जसं बाई पिपळाचं पान.
येले येले हात बाई उलुसत दात,
हात बाई उलट
येले येले हात बाई उलुसत दात.
हात बाई उलट.
माझ्या बाळाचं रूप किती छान, जसं बाई पिंपळाचं पान.
माझ्या बाळाचं रूप किती छान, जसं बाई पिंपळाचं पान.
हो, पहिल्या बागुलात भ्या दाखवलं. तो बागुल कसा दिसतोय महाराज? माश्यासारखा दिसतोय.
मासा.
हो.
हा, मासा मासा म्हणजे कुणाचा?
आणि त्यानं कुणाचा वध केलाय माहित आहे का? शंकासुराचा.
आता ते शंकासुरीसनी बसलेलेसनी माहित आहे होय.
आता ते सांगायचं म्हणल्यावर रात उजड.
आता ते हो राहतो.
वेळ आली तर परत कधीतरी सांगू, पुढच्या वर्षी सांगू.
बरं, परत कधीतरी सांगू. बरं, एक सांगा तेवढा मासा म्हणजे पण.
हा, मग काय कृष्ण राहीना.
हा.
मग यशोदा विनंती करत्या. काय विनंती करत्या?
हा.
कृष्ण राही रे उगला,
कृष्ण राहीले उगाला.
नाही तर सांगीन त्या बागुला, घुसळण्यासी उशीर झाला, रवी सोड रे गोविंदा, रवी सोड रे गोविंदा, सोड रे गोविंदा, रवी सोड रे गोविंदा, सोड रे गोविंदा,
सोड रे गोविंदा, सोड रे गोविंदा,
रवी सोड रे गोविंदा, सोड रे गोविंदा.
सोड रे गोविंदा, सोड रे गोविंदा, सोड रे गोविंदा, गोविंदा.
हो हो, हा पहिला बागुल झाला, तरी पण कृष्ण राहीना.
हा.
मग यशोदा मातेनं दुसरा बागुल काढला आणि यशोदा माता म्हणत्या,
काय? म्हणजे माश्यानं पण राहिला नाही रडायचा वय.
नाही राहिला.
हा, मग आता कुणाला दाखवलं?
दुसरा बागुल तो बोलती,
बागुलात बोलते.
दुसरा बागुल तो बोलती, नाम कासवतया म्हणती, जेने सृष्टी धरली पुष्टी, पाय पोटी धरले.
अरे नको रडू रे माझ्या बाळा,
ए माझ्या बाळा,
हे नको रडू रे माझ्या बाळा,
अरे नको रडू रे माझ्या बाळा,
हे नको रडू रे माझ्या बाळा,
बाळा रे हलवितो पाय,
बागुल बुवाला,
हा दारी बागुल बुवाला,
अरे बागुल बुवाला,
अरे नको रडू रे माझ्या बाळा,
नको रडू रे माझ्या बाळा,
दारी बागुल बुवाला,
दारी बागुल बुवाला,
बाळा रे हलविते पाळणान बाळा जुजू रे, बाळा रे हलविते पाळणान बाळा जुजू रे.
हे अरे हलविते
हलवितो पाळणा बाळा जो रे.
हलविते पाळणार बाळा जो रे.
हो.
हो.
थोडक्यात हा बागुल कोण आहे माहित आहे का?
मावशी म्हातारीला घाईला आणली.
उद्या जर एखाद्याने विचारलं, बागुल तुम्ही ऐकला
नाही, पोरानं काय 10 किलो वागवायचं.
पण ह्यो बागुल कोण आहे माहिती का?
हा, कोण आहे?
पहिला माशाचा अवतार, दुसरा कासवाचा अवतार आहे आणि तिसरा वराचा अवतार आहे.
दुसरा, हा बरोबर, हा, हा,
म्हणजे भीती कुणाची घातली हो? या अवतार कुणाचा आहे?
देवाचं.
देवाचा अवतार आहे. आणि भीती कुणाला घातल्या? देवालाच भीती घातल्या. कुणाची? देवाचीच.
देवाचीच.
ह्यासाठी हे आत्ताचं पात्र होतं. सगळा बागुल म्हणायचं म्हटलं तर मला वाटतं हो, 14
रात 18 काहीतरी फार गोड आहे वारी, फार गोड. सासवडच्या घाटापासून चाललं ना, वारीत चाललं की बागुल म्हणतात, अतिशय मजा येते.
हा, हे बागुल म्हणतात.
आता बघू आपण नेक्स्ट टाइम. आता म्हणायला तो लय गोड आहे, पण आपल्याकडे तेवढा वेळ नाही.
हा.
पण तुम्हाला महाराजांनी दोन पात्र ठिकाणी सांगितले. पहिला अवतार भगवंताचा माशाचा झाला, त्याने शंकासुराचा वध केला.
हो. हो.
दुसरा कासव झाला.
हो.
कुणाचा केला?
कासवानं कासवानं वध नाही केला देवा, सृष्टी धरली.
सृष्टी धरली म्हणजे पृथ्वी पाठीवर धरली.
सृष्टी पाठीवर धरली.
अशा प्रकारे 10 अवताराचं प्रयोजन या
हो, पुढचा वराचा अवतार आहे, त्याच्या पुढं खांबात नाला नरसिंह होऊन वामन आहे, सगळं अवतार झालं.
नरसिंह आहे, वामन असेल,
आणि या सगळ्या अवताराच्या बागुलाला नाही घातलं. मावशी कंटाळली, मावशी बसली लगेच खाली.
मावशी उभी राहा, उभी राहा, उभी राहा. अरे लगा उडली म्हातारी लगा मधीच.
अशा तऱ्हेनं ते
पण लगा म्हातारीचा गुण आला, गुण आला.
गुण आला, गुण आला, पोरग रडायचं राहिलं.
म्हातारीचा मुखा घ्यायला लावायचा दादाला एक.
ठीक आहे, आता संसार चांगला त्यांचा चालू झालाय.
जाता जाता तेवढं पोराचं नाव ठेवूया.
येडीबिडी होणार नाही ना ती?
कोण पाळणा 10 किलोच आहे, राहील का? तुटल का आता?
पाळणा म्हणायचं का?
पाळणा त्याला नाव ठेवलं पाहिजे ना.
म्हणलं पाहिजे. तर
आता आत्ती नायर
करा, आत्तीला बोलवा.
आत्ते आत्ते ऐका ऐका ऐका, आता नावाचं मी तुम्हाला सांगतो.
कुठे गेली आत्ती? मावळेल मावळेल.
पूर्वीच्या काळी नाव ठेवताना ऋषीमुनींना बोलवलं जायचं. कुणाला बोलवायची तर ऋषीमुनी यायचं आणि नाव ठेवायची. तर काय? राम, कृष्ण. आता कोण येते? आत्या येते, आत्या आत्या शहराचा भात खात्या. हो, उग येते कुमक खातीन जाती नाव ठेवून. म्हणजे नाव काय टिकल त्याची गॅरंटी नाहीच म्हणता येईल. तुम्ही ठेवलेली तरी टिकली का?
असं चला तर या ठिकाणी
बाळ रडतं होतं, माणसाने वाईट वाटलं.
बरं.
त्यासनी वाटलं.
नाही, काय झाले, वाईट नाही वाटलं महाराज.
दुधाला पैसे दिले.
अहो, ऐका की ही ही जी बिचारी आहे का नाही, चाफळ भागातली आहे.
हा.
त्या बघायला चाफळ भागातल्याच आहे त्या सगळ्या.
हा, आहेत आहेत.
त्यासनी माहित आहे.
हा.
तिला बिचारीला दूधच कमी आहे.
हा, त्यामुळे पोराचं पोट भरत नसेल.
बघावं.
10 किलोचं गापटा.
एखाद्याचा पोट मारा होऊ नाही तर हो.
त्याला म्हणजे वाईट लागत असेल हो दिवसभरात.
आणि पोट मारा होऊन हो त्या बाळाच्या दुधाला कशाला जाताना माघारी नेताय पंढरपुरात आणलेलं.
हा.
दुधाला द्या पैसे.
दुधाला.
ए, बरं देते देते. हा, काय पहिलं नाव?
ए, आज तिला बुकलायला या की कुणीतरी. हे थांबा दादा.
कुर करा, कुर करा.
हे कुकर या की लवकर.
आले ते आले.
रामके.
अधिकार.
माराय कोण आहे का माग?
अधिकार आहेत. हा, देऊ द्या.
काय मारायचं बघ? ते अजून गावा बघितलंच नाही.
हा, घ्या. कृष्ण घे.
हा, घ्या आपली वाहते का हात दोन.
आता नाव ठेवा की. हा, नाव ठेवा. कुर करा. माझ्या कृष्णाला खेळवायला कुर.
अरे आत्यानो, तसा या बाचा जावायचा.
नाही तर धर्मेंद्रला खेळवायला म्हणा.
बाचा गुबगुबीत आहे आत्ताच. 12. हा, नाव तरी ऐकू दे.
पहिल्या दिवशी जन्मले बा. हे थांबते आबा. कुर करा की.
केलं का? मोठ्याने तरी म्हणा की कुर्र जरा पाहिजे. हा, बरं म्हणायचं का?
दशरथला खेळायला कुर.
अरे वा.
चांगलं नाव ठेवलेलं का? हा, अजून आहे हो. आत्तीला जरा चांगली गुच्ची बसली पाहिजे.
लक्ष्मणला खेळायला.
पाळणा होतो या शांततेची नाही का? जेवण काय बनवलं नाही या?
होय. पहिल्या दिवशी जन्मले बाळ.
पहिल्या दिवशी जन्मले बाळा.
बाळ जन्मले रावणाचा काळ.
ए, थांबा, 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 थांबा.
रावणाचा.
थांबा म्हणलं, परत म्हणा. हा, बरोबर, परत म्हणा की. पहिल्या दिवशी जन्मलं बाळ.
दुसऱ्या दिवशी रावणाचा काळ.
खातय काळ, केळ खातय काय म्हणलं की असं.
हो, तेच की.
आणि तिसऱ्या दिवशी
तिसऱ्या दिवशी हक्त पाताळ. पांडव गांधारीचे कौरव.
कुंतीचे पांडव कौरव.
कुंतीचे पांडव गांधारी.
रेणुकीचा परशुराम जुबाळा जो जो रे.
रेणुकीचा परशुराम जुबाळा जो जो रे.
रेणुकीचा परशुराम जुबाळा जो जो रे.
रेणुकीचा परशुराम जुबाळा.
हे राम आणि लक्ष्मण दोघीचे दोघे जण.
राम आणि लक्ष्मण दोघीचे दोघे जण.
हे राम आणि लक्ष्मण दोघीचे दोघे जण.
राम आणि लक्ष्मण दोघीचे दोघे जण.
देवकीचा श्री कृष्ण जुबाळा जो जो रे.
देवकीचा श्री कृष्ण जुबाळा जो जो रे.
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 जुबाळा
बघा, आपण पाहिलं तर बोलला.
जुबाळा जो जो रे. जुबाळा जो जो रे.
जुबाळा जो जो रे.
ए, मरून द्या का?
जुबाळा जो जो रे.
जुबाळा जो जो रे. जुबाळा जो जो रे.
हे हलवा ग सयानो.
हलवा ग सयानो.
हे हलवा ग सयानो.
हलवा ग सयानो.
हे परस रामाला बाई गुंतले कामाला.
परशुराम बाळाला गुंतले कामाला.
हे परस बाळाला मी गुंतले कामाला.
परस बाळाला गुंतले कामाला.
हो हो.
जाऊ दे, झोपू दे, झोपलं.
हे झोप.
कायमच झोपवलं वाटतं त्याला. जा, चला, म्हणा एक भारूड चांगलं.